नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi आपल्या गप्पांच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज जागतिक संगीत दिवस आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना त्या जागतिक संगीत दिवसाच्या संगीतमय शुभेच्छा द्याव्यात म्हणून मी आज तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी आलेली आहे. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये संगीत खूप भरून राहिलेलं असतं. त्याच्यासाठी संगीत शिकलं पाहिजे, शास्त्रीय संगीत आलं पाहिजे किंवा संगीत तुम्हाला खूप जास्त समजलं पाहिजे असं नाही. संगीत पोचलं पाहिजे, इथे भावलं पाहिजे आणि ते आपल्याला प्रत्येकाला होत असतं. आपल्याला प्रत्येक आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती एखादं गाणं खूप आपलंसं असतं, जवळचं असतं. तसं माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा माझ्या अगदी लहानपणी म्हणजे मी जेव्हा आजोळी सुट्टीला जायचे आणि गच्चीवर आम्ही झोपायला जायचो तेव्हा ना एक दारुडा माणूस गाणं म्हणत जायचा, कोई सागर दिल को बहलाता नहीं. खरं तर ते माझं वय ते गाण्याचा अर्थ समजण्याचं किंवा त्या गाण्याची चाल समजण्याचं, त्यातला भावार्थ समजण्याचं अजिबात नव्हतं. पण तरीसुद्धा ना ते स्वर रात्री कानावरती पडले ना की मला खूप काहीतरी असं वेगळं फिलिंग यायचं, छान वाटायचं. त्याचबरोबर एक हुरहुर लावणारा तो स्वर होता आणि त्याच्यामुळे कधी पण ते गाणं लागलं कुठेही तरी मला त्या न पाहिलेल्या कधीही माणसाची आठवण होते आणि ते गाणं त्याच्यासाठी मला कायम आठवतं. दुसरं म्हणजे माझा मामा खूप सुंदर गाणं गायचा. मी त्याची फॅन होते. अर्थातच आपल्या मामाचे आपण फॅन असतोच. आपल्याला सगळ्यांना आपला मामा आवडत असतो आणि आपल्या कायम आपल्या भावविश्वामध्ये मामाचं एक वेगळं असं स्थान असतं आणि माझा मामा तर अतिशय सुंदर गात होता. त्यामुळे प्रिया आज माझी नसे साथ द्याया हे मी त्याच्याकडून सुधीर फडकेंच्या आधीसुद्धा त्याच्याकडून ऐकलं, म्हणजे रेडिओवर त्याच्यानंतर ऐकलं, कारण मी खूप लहान वयामध्ये हे गाणं त्याच्या तोंडून ऐकल्यामुळे मूळ गाणं ऐकण्याच्या आधी मी त्याच्या तोंडून ऐकलं आणि ते माझ्या पक्क लक्षात बसलं आणि त्याच्यामुळे प्रिया आज माझी म्हटलं की मला माझा मामाच आठवतो. अशी कितीतरी गाणी असतात की आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या भावविश्वामध्ये ती सामावून गेलेली असतात. जसं नंतर कॉलेजमध्ये गेले आणि मग कॉलेजमध्ये गॅदरिंगमध्ये गाणं म्हणायची वेळ आली, मग तेव्हा गाणं कुठलं म्हणूयात म्हणून मी तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है हे गाणं निवडलं. खूप तयारी केली, छान जाऊन म्हटलं, पण तिथल्या कमिटीने सांगितलं की नाही नाही हे गाणं नाही चालणार, कारण मुलांना ते आवडणार नाही, जरा ठेका असणारं आणि थोडंसं उडत्या चालीचं आजचं गाणं तू निवड. आणि मग तेव्हा एक अंधा कानून नावाचा चित्रपट आला होता, तर त्या चित्रपटातलं कभी ना कभी तो किसी ना किसी से मुलाकात होगी हे गाणं मला त्यांनी सजेस्ट केलं आणि ते म्हणायला ला सांगितलं.
खरं तर ते गाणं मला फार आवडलं होतं अशातला भाग नाही, पण तरी पण कॉलेजमध्ये गाणं म्हणायचं. कॉलेजमध्ये पहिल्याच वर्षी पहिलं गाणं गॅदरिंगमध्ये म्हटलं, म्हणून त्या गाण्याचं माझ्या आयुष्यात, माझ्या भावविश्वात एक वेगळं स्थान आहे. नंतर लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर ते मोरपंखी दिवस सगळ्यांच्याच आयुष्यात असतात. लग्न ठरल्यापासून ते लग्न होईपर्यंतचे हे जे दिवस असतात ते खूपच मोरपंखी असतात. आणि त्या दिवसामध्ये आम्ही भेटलो आणि एका कार्यक्रमाच्या निमित्त एका दोघांच्या कॉमन नातेवाईकाच्या लग्नामध्ये आम्ही भेटलो आणि तेव्हा व्ही सी आर होते, तर तेव्हा आम्ही अभिमान हा चित्रपट खूप वेळेस पाहिला आणि तेव्हा प्रत्येक वेळेस अब तो है तुमसे हर खुशी अपनी हे गाणं जेव्हा जेव्हा लागायचं तेव्हा आमच्या दोघांची होणारी नजरभेट आणि चोरून एकमेकांकडे पाहणं, ती नेत्रपल्लवी, आणि त्याच्यामुळे त्या गाण्याचं माझ्या आयुष्यात खूप वेगळं स्थान आहे. तसं त्याच्यानंतर लग्न झालं, मग मुलगी झाली आणि मग मुलीला लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई झोपवताना रोज मी त्या ते गाणं म्हणायची आणि ते गाणं म्हणत असताना तिचं ठरलेलं ते निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत. ती म्हणायची नाही. तिचं ते गोड नाही ऐकून ऐकूनच मला इतकी सवय झाली की ते गाणं म्हटलं की तिचा नाही माझ्या कानात अजूनही वाजतो. अशी खूप गाणी असतात की जी आपल्या भावविश्वाचा भाग बनून गेलेली असतात. आता तर नातू झालाय आणि त्याला मी जेव्हा निज माझ्या नंदलाला म्हणते तेव्हा तो सुद्धा त्याच्या बोबड्या आवाजात शांत ताडे शांत वाडे असं म्हणतो इंग्रजाळलेल्या स्वरामध्ये, तर ते सुद्धा कानाला खूप खूप जास्त गोड वा लागतं. माझे बाबा आत्ता नुकताच आपला फादर्स डे होऊन गेला आणि त्यानिमित्ताने खरं तर मला माझ्या बाबांविषयी सांगायचं होतं, बोलायचं होतं, पण ते पुन्हा कधीतरी. पण माझे बाबासुद्धा खूप सुंदर गाणं गायचे आणि ते कॅन्सरने गेले. तर त्यांच्या शेवटच्या दिवसा दिवसांमध्ये त्यांची अशी इच्छा होती की माझ्या दिवाळीला माझे सगळे बहीण भावंड सगळे माझे नातेवाईक एकत्र असावेत आणि त्यानुसार माझ्या भावाने सगळ्यांना बोलवलेलं होतं, सगळे आलेले होते. आणि मग अर्थातच एकत्र सगळे जमले की गाणं म्हणा गाणं म्हणा असं एकमेकांना सुरू होतं, कारण आमच्याकडे ते आहे की सगळे जमले की गाणं म्हणायची. आणि मग बाबांची अवस्था खूप जास्त वाईट असल्यामुळे गाणं म्हणण्याच्या कुणीही मूडमध्ये नव्हतं. बाबा मला माझ्या भावाला म्हणत होते की तू म्हण तू म्हण, पण आम्ही दोघंही म्हणायला तयार नव्हतो. शेवटी ते म्हणाले रडकी येते ती नाही म्हणणार, मीच म्हणतो. आणि दिवाळीचे दिवस होते आणि त्या दिवशी त्यांनी गाणं गायलं, एक वो भी दिवाली थी.
एक ये भी दिवाली है. आणि कुठेही चाल न चुकता, शब्द न चुकता ते गाणं त्यांनी अतिशय सुंदर गायलं. आम्ही अर्थातच त्यांचं गाणं रेकॉर्ड करून घ्यावं ह्या मनस्थितीत कुणीही नव्हतो आणि त्याच्यामुळे ते गाणं आम्ही रेकॉर्ड करू शकलो नाही. पण सतरा दिवस ते डॉक्टर असल्यामुळे त्यांना माहिती होतं की मी खाल्लं तर मला ते जास्त घातक आहे, त्यामुळे गेली सतरा दिवस त्यांनी अन्नाचा कणसुद्धा घेतलेला नव्हता. आणि तशाही अवस्थेमध्ये म्हणजे ते गाणं त्यांनी म्हटल्यानंतर खरं सांगायचं तर मला आम्हाला काय वाटलं वगैरेच्या पलीकडे आम्ही सगळे होतो. आणि अजूनही मला ते गाणं कुठेही ऐकायला आलं तर मला माझे बाबा आठवतात. तर अशी खूप गाणी असतात की आपल्याला आपल्या भावविश्वामध्ये ही गाणी असतात आणि आपल्याला ती ती गाणी आठवत जातात. तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुद्धा प्रत गाणं तेच असतं, आपल्याला त्यातले शब्द कुणी लिरि लिरिक्स कुणी लिहिले किंवा त्याचं म्युझिक कुणी दिलेलं आहे, कुठल्या चित्रपटातलं आहे, हा भाग नंतर येतो. अशी पण काही गाणी असतात की जी चित्रपटात आवडली म्हणून आपल्याला आवडतात, पण आपल्याला जी गाणी आवडतात ती जास्त आपल्या भावविश्वाशी संबंधित जी गाणी असतात ती आपल्याला खूप जास्त भावतात आणि त्यांचं स्पेशल असं स्थान आपल्या आयुष्यामध्ये असतं. आणि मला अजून एक आठवतं की माझं लग्न जमल्यानंतर सगळ्यांनी मला आग्रह केला की तू आता गाणं म्हण, गाणं म्हण. आम्ही सगळे पुन्हा एकत्र जमलेलो होतो आणि तेव्हा मी गाणं म्हटलेलं की आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे. ते गाणं पण माझ्या हृदयाच्या खूप खूप जवळचं आहे. हे सगळं पुन्हा एकदा नॉस्टॅल्जिक झाले मी, पुन्हा एकदा हे सगळं मला आठवलं आणि ते सगळं आठवल्यामुळे पुन्हा एकदा ते क्षण मला जगता आले. कसं असतं, आठवणी तर असतातच, पण काहीतरी निमित्त लागतं त्याला आणि ते आपण जेव्हा सांगतो तेव्हा पुन्हा पुन्हा आपण तो क्षण जगत असतो, अनुभवत असतो. आणि आज मलाही तुमच्यामुळे संधी मिळाली नॉस्टॅल्जिक होण्याची. आजच्या सांगतिक दिवसाच्या, संगीत दिवसाच्या, जागतिक संगीत दिवसाच्या निमित्ताने पुन्हा एकदा माझ्या आयुष्यातली, माझ्या भावविश्वातली जी माझी जवळची गाणी आहेत तर ती पुन्हा एकदा अनुभवण्याची संधी मला तुमच्या मिळा तुमच्यामुळे मिळाली. तुमची अशी काही गाणी अस असतीलच, ती मला नक्की कमेंट करून कळवा, सांगा तुम्हाला हा भाग कसा वाटला ते पण सांगायला विसरू नका. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. भाग लाईक करा आणि बेल आयकॉन दिसतंय तर ते दाबा. धन्यवाद. पुन्हा एकदा संगीतमय खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गाणं बहरू देत, संगीत असंच राहू देत आणि प्रत्येकाच्या भावविश्वातली जी गाणी आहेत ती आज पुन्हा एकदा आठवा. धन्यवाद.